नमस्कार, Kokanee Hoomanमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला दाखवणार आहे सुंगटाची भाजी. सुंगटाची भाजी म्हणजे कोळंबीची भाजी. गोव्यात ही भाजी पावासोबत खातात आणि तुम्ही केव्हा गोव्यात आला तरी ही भाजी जुन्या रेस्टॉरंटमध्ये मिळेल. तेल घेतले, कोळंबी घेतलेत पाव किलो, कांदा, खोबरं, मिरची पावडर, धनिया, हळद, आलं लसूण, ओली मिरची आणि कोथिंबीर. आता आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी खोबरं घालत आहे मी. कोथिंबीर पूर्ण घालून घेऊया आणि वाटून घेऊया. आता आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी खोबरं घालत आहे मी. कोथिंबीर पूर्ण घालून घेऊया आणि वाटून घेऊया. आता आपण पाणी घालूया थोडं, आणखी वाटून घेऊया. तेल घालून घेऊया, कांदा घालूया, वाटण टाकून घेऊया. सुंठ टाकूया, चवीपुरता मीठ टाकूया, हवं तसं पाणी टाकून थोडं पातळ करून घेऊया. भाजी मी पाच मिनिटं शिजवून घेतलेली आहे. गोव्यातली स्पेशल सुंगटाची भाजी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि Kokanee Hoomanला फॉलो करा.